हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई Kyc प्रश्न सुटल्यानंतर काल आणि आज अनेक बहिणींचे कमेंट बॉक्समध्ये मेसेज आले की दादा आम्ही ई Kyc केली पण ती ई Kyc चुकीच्या वेबसाईटला केली, म्हणजे फ्रॉड वेबसाईटला केली. कारण जेव्हा आदिती तटकरेंनी भाषण दिलेलं पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या फेसबुक हँडलला, त्याच्यानंतर चार ते पाच फ्रॉड वेबसाईट आलेल्या आहेत. त्या वेबसाईटला चुकूनही तुम्ही ई Kyc करू नका. ई Kyc कशी करायची आहे, ती पूर्ण कशी होणार आहे, त्याचबरोबर पहिला टप्पा कशा पद्धतीने पूर्ण करायचा, ही सगळी ऑनलाईन प्रोसिजर आहे. पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा हा ऑफलाईन असणार आहे. तर ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, त्या बहिणींनी कशा पद्धतीने हाफ Kyc म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करावी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सोबतच सगळ्या गोष्टी ज्या फ्रॉड केसेस झालेल्या आहेत, अनेक बहिणींचे कमेंट बॉक्समध्ये मेसेज आले होते, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचं काम आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, ही फ्रॉड वेबसाईट कोणत्या सगळंच तुम्हाला दाखवत आहे विथ प्रूफ सहित. बघा लाडक्या बहिणींनो, मी काय केलं, सर्वात पहिल्यांदा गुगलला गेलो, मोबाईलमधूनच, तुम्ही मोबाईलमध्ये पण बघू शकता, डेस्कटॉपला बघू शकता. मी काय केलं, फक्त डेस्कटॉप मोड ऑन केलेला आहे, सगळं मी मोबाईलमधून करतोय. जर इथे बघितलं असेल, मी टाकला लाडकी बहीण योजनेची Kyc टाकला. हे टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या वेबसाईट तुमच्यासमोर येऊ शकता. बघा सगळं सारखं दिसतं, सगळं सारखं दिसतं. बघा लिहिलेलं आहे Ladki Bahin Yojana dot co dot in slash E K Y C he website नाही आहे लाडक्या बहिणींनो, ही वेबसाईट नाही. बघा इथे सुद्धा दिसत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आधार क्रमांक. हे सगळं फ्रॉड आहे, फ्रॉड आहे. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींनी या फ्रॉड वेबसाईटला ई Kyc केली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण काल अनेक मेसेज आले होते की अनेक बहिणींनी अशा फ्रॉड वेबसाईटला काय केली होती, स्वतःची ई Kyc केली होती. अजून बघा लाडक्या बहिणींनो, दुसरी वेबसाईट दुसरी वेबसाईट जर बघितलं तर लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट कॉम ही एक फ्रॉड वेबसाईट आहे लाडक्या बहिणींनो. अशा पद्धतीचा तुम्हाला काय दिसतो, वेब पेज दिसतो. ही फ्रॉड वेबसाईट आहे, लिहिला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही फ्रॉड वेबसाईट आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींनी या वेबसाईटला ई Kyc केली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण अशा वेबसाईटला जर तुम्ही तुमची ई Kyc करत आहे तर तुम्ही ई Kyc complete होईल म्हणणार नाही. त्यानंतर तुमच्या अकाउंटमधले पैसे कधी गायब होणार सांगता येणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो योग्य ते व्हिडिओ बघत चला, तुम्ही इकडे तिकडे बघता आणि सगळं तुमचा जो ई Kyc चुकून टाकता. आता चुकू नका, कारण मी योग्य माहिती घेऊन आलोय. बघा लाडक्या बहिणींनो, ही आहे आपली योग्य वेबसाईट. तिथं लिहिलं आहे H T T P S colon slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही आपली योग्य वेबसाईट आहे. ही वेबसाईटवर तुम्ही टिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस देतो, ज्याला काय म्हणतो आपण युजर इंटरफेस, म्हणजे you I म्हणतो. काय आपण त्याला म्हणतो, you I, बरोबर, युजर इंटरफेस. अशा पद्धतीचा जिथे तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता मी काय केलं, हा मोबाईलवरच करतोय पण मी डेस्कटॉप मोडमध्ये केलाय म्हणून मला अशा पद्धतीने दिसेल, तुम्हाला एकदम स्ट्रेट मध्ये दिसणार. तर तिथे काय लिहिलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई Kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. इथेच क्लिक करायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही वेबसाईटला करायचं नाही, नाहीतर तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो, लाभही बंद होईल आणि तुमच्या अकाउंटला असलेले सगळे पैसे सुद्धा या ठिकाणाहून गायब होऊ शकतात. या ठिकाणी केलं तर हाफ Kyc आपल्याला कशी करायची, पहिली जी स्टेप आहे ती कशी पूर्ण करायची आता तुमच्यासमोर येतो. बघा लाडक्या बहिणीनो, अशा पद्धतीचे तुम्हाला काय दिसले पाहिजे, लेफ्ट हँड साईडला लोगो झाले पाहिजे. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला आला पाहिजे ई Kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे कोणाचा, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. ज्या बहिणींची ई केवायसी करायची आहे त्यांचा. इथे नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकायचा का नाही. हा दिसलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकला. टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करा आणि ओटीपी पाठवा. It might be possible तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात. पहिला अनएबल टू सेंड ओटीपी, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही, we are experiencing high traffic, please try again later. अशा पद्धतीचे एरर आले तर तुम्हाला कंटिन्युअसली दहा ते पंधरा वेळा ते करून बघायचं आहे. I hope जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर काही इश्यू नाही आहे, बट नाहीच झाला तर थोडंसं उद्या परवा नेरवा तुम्ही करून बघा. हा प्रॉब्लेम दूर होणार म्हणजे होणार. ज्या बहिणींना ओटीपी सेंड होत नाही, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये यादीत नाही, अशा बहिणींचे मुद्दे आता सॉल्व्ह झालेले आहेत. तुम्ही एकदा करून बघा. जरी तुम्हाला असे इश्यू आले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हे इश्यू आता सॉल्व्ह झालेला आहे. काही झालं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. बरोबर. आता पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर तुम्हाला ओटीपी सेंड करा तर तुम्हाला अशा पद्धतीचा बॉक्स दिसेल. या ठिकाणी तुम्हाला ओटीपी तो सहा नंबरचा असेल, तो ओटीपी आला की तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पण काही बहिणी काय करताय, लगेच आला नाही म्हणून त्याला रिफ्रेश करताय. रिफ्रेश केल्यानंतर जर ओटीपी आला तर लाडक्या बहिणीनं तो या ठिकाणी इनव्हॅलिड म्हणून दाखवतो. मग तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा आपली चुकली का काही? नो, आपली चुकली नाही. काय केलं, जो ओटीपी आहे तो किती मिनिट व्हॅलिड राहतो, दहा मिनिट व्हॅलिड राहतो, म्हणून तो तुम्हाला होऊ शकतो इनव्हॅलिड दाखवू शकतो. म्हणून थोडासा वेट करा आणि त्याच्यानंतर तुमची ई केवायसी पूर्ण करा. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला अशा पद्धतीचा काय येणार आहे, नेक्स्ट स्क्रीन येणार आहे. तिथे वडिलांचा पतीचा आधार क्रमांक, हा कॅप्चा कोड, बरोबर, मी सहमत आहे आणि ओटीपी ही पहिले करत होतो. आता इथे याच्या पुढे आपल्याला काहीही करायचं नाहीये, बस संपलं. इथपर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. यालाच आपण काय म्हणतो, half e K Y C done. पहिली प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण झाली. आता काय करायचं आहे तर बघा लाडक्या बहिणींनो, इथे तुमचं झालं, तुम्हाला मेसेज आला, तुम्ही काय करा, सरळ त्याचा स्क्रीनशॉट काढा. त्याचा स्क्रीनशॉट काढल्यानंतर इथे जी आर मध्ये आणि आदित्य तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला दोन माहिती दिली होती की ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, त्यांनी वडिलांचे मृत्यूपत्र, पतीचा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश हे सगळे घेऊन कुणाकडे जायचं होतं तुम्हाला, अंगणवाडी सेविकाकडे. अंगणवाडी सेविकाकडे कधीपर्यंत, एकतीस बारा दोन हजार पंचवीस. सुरू झालाय का? येस, सुरू झालेला आहे, तुम्ही आता जाऊ शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल खाली दिलेला आहे जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे, जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जावं लागणार आहे. फक्त मला या ठिकाणी सरकारवर टीका ही करायची आहे की बाबा आता लाडक्या बहिणींना ई केवायसी झाली याची पावती तुम्ही द्या. कारण जसं ऑनलाईन आम्हाला माहिती पडत होतं की बाबा ई केवायसी झाल्यानंतर मेसेज येत होता की तुमची ई केवायसी कंप्लीट झाली, तर ही जी ऑफलाईन प्रोसिजर आहे याच्यामध्ये काय द्यायला पाहिजे, पावती द्यायला पाहिजे अंगणवाडी सेविकांनी, बरोबर. तुमच्याकडे अंगणवाडी सेविका उपलब्ध नसेल तर तुम्ही जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जाऊन सुद्धा तुमचा अर्ज त्या ठिकाणी देऊ शकता. I hope इथे सुद्धा तुम्हाला आता समजलं असेल. त्याच्यानंतर माझे काही अजून प्रश्न होते जे मी या सरकारपुढे किंवा महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांच्यासमोर ठेवू इच्छितो. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे, सोबत त्यांच्या पतीकडे पण मोबाईल नाही आहे, बरोबर, किंवा त्यांना ओटीपीच येत नाही, किंवा त्यांचा आधार कार्ड मोबाईलला लिंक नाहीये किंवा पतीचं नाहीये. या बहिणींनी काय करावं, या बहिणींसाठी सुद्धा तुम्ही अपडेट करणार आहात का, ही सुद्धा माझी छोटीशी मागणी आहे आदितीताई तुमच्याकडे. त्याच्यानंतर ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्या बहिणींचं का, अशा बहिणींना मी म्हणतोय, मी स्वतः तीन ते चार बहिणींचे काय केलेले आहेत, ई केवायसी पूर्ण केलेले आहेत. तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना असा मेसेज येतोय, जर तुम्ही वीस ते पंचवीस वेळा करून बघा, तुम्ही हंड्रेड पर्सेंट होणार जर तुम्ही सर्व निकषांमध्ये बसत असाल. जर नाहीच झालं तर आदितीताई तटकरेंनी लवकरात लवकर या बहिणींचे मुद्दे सॉल्व्ह करावे म्हणतो. आणि ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांनी काय करावे, म्हणजेच त्यांच्या डायव्होर्स झाला झालेला नाहीये पण पती वेगळे राहतात, वडील आहे वेगळे राहतात, तर अशा बहिणींनी मला तरी वाटतं की पोलीस कंप्लेंट करून पोलीस कंप्लेंट करून त्याची ॲफिडेव्हिट बनवा आणि ती अंगणवाडी सेविकाकडे किंवा जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे तुम्ही जमे जमा करू शकता. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी सगळीच माहिती तुम्हाला दिलेली आहे. ज्या बहिणींना पती नाही आहे, ज्या बहिणींना वडील नाही आहेत, या बहिणींनी हाफ केवायसी कशी करायची पूर्ण माहिती दिलेली आहे. पहिला टप्पा हा सगळा ऑनलाईन असणार आहे आणि दुसरा टप्पा हा ऑफलाईन असणार आहे. त्याचबरोबर ज्या फ्रॉड वेबसाईट होत्या सगळंच तुमच्या समोर मांडलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीनेच वेब काय करा, ई केवायसी करा. जर तुम्ही फ्रॉड वेबसाईटवरून तुम्ही ई केवायसी केली तर तुमचा ई केवायसी तर होणारच नाही आणि तुमचं जे बँक अकाउंट आहे ते सुद्धा खाली होण्यापासून तुम्हाला थांबवणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांची योग्य पद्धतीने ई केवायसी होईल आणि त्याच्या माध्यमातून त्यांचे पैसेही जाणार नाही आणि त्यांना पुढचे जे हप्ते आहेत ते सगळे भेटणार आहेत. आणि सतरा हप्ता लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ई केवायसीची गरज नाही. तुमची ई केवायसी झाली असेल तरी चालेल, तुमची ई केवायसी झाली नसेल तरी चालेल, चुकली असेल तरी चालेल, तुम्हाला सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता या नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मध्ये भेटणार म्हणजे भेटणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी प्रॉमिस करतोय. तर लाडक्या बहिणी, आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.